नमस्कार मित्रांनो, तर आज चालू त्र्यंबकेश्वर जत्राला. मेन कालची जत्रा होती, पण काल वेळ नसल्यामुळं मग चालू आज. तर हा इकडं आलोय हायवेला. हा मुंबई घोटी तर नाशिक हायवे, तर हा हायवे क्रॉस करून जाऊ आता. इकडं पाठीमाग वाडीवरा गाव लागेल, वाडीवरा गावातून जायचं पुढं. तर चला आता एवढा रस्ता क्रॉस करून जातो. तिकडे गेल्यावर दाखवूच तुम्हाला. मी पहिल्यांदाच चाललो आहे आणि मॅप लावून चाललो आहे, अजून जायला नाही आजपर्यंत. तर चला मित्रांनो, जाऊया त्र्यंबकेश्वर जत्राला. गाड्या फिरून चालल्या आणि आम्ही आज चाललो. मोकार गर्दी गाड्यांची, मोकार गर्दी, जाम ट्रॉफिक आहे. मेन कालच जत्रा होती, पण आम्ही आज चाललो स्टुडिओ. जत्रा पाहून देवाला भेटून. तर मित्रांनो पोहोचलो एकदाच्या जत्रात. अजून म्हणजे सगळीकच काही इंडा भेटणार नाही, अख्खा दाखवा भेटणार नाही. आलो लेट, त्याच्यात आज जत्राचा दुसरा दिवस, तरी बरीच गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. दुकाना बिकाना एकदम भरपूर गर्दी. चला कुठं काय माहीत नाही नेमकं मंदिर देऊळ कुठं काय, जातो गवशीत गवशीत.
भरपूर दुकान आहे अजून शेजवार. ज्या गाड्या फिरून गेल्या ना मित्रांनो, त्या सगळ्या दिंडीवाल्यांच्या गाड्या फिरून गेल्या, दिंड्या फिरून गेल्या. चादरी बिदरी आहे इकडे नाही मस्त. भरपूर दुकान आहे अजून. अजून बराच पाठीमागे बी बहुतेक. मंदिर तर काही अजून दिसत नाही कुठं. गर्दी लय आपट आहे अजून. दोन तीन चार दिवस जत्रा राहते बहुतेक असं ऐकलंय मी. तर मित्रांनो मंदिराच्या गेटपर्यंत आलो बहुतेक असं वाटत. काही माहीत नाही कोणी का नेमकं जावं यावं. गर्दीत तर काहीच उमजत नाही कोणी कधी मंदिर आहे. चालू जिडं दिसल तिडं शोधित शोधित गवशीत गवशीत. तर मित्रांनो इकडं अफाट गर्दी आहे आणि दुकानं भरपूर आहे आणि खास जत्रा भरेल आहे एकदम भारी. तर इकडंच बहुतेक मंदिर असेल. चला जत्रा जाय ना जरा पाहू आणि मंदिर शोधित जाऊ. तर मित्रांनो इकडं मंदिराची गली आहे, इकडं मंदिर आहे कुठं, इकडं दर्शनाला बारी आहे, इकडून लागेल आहे. अरे बापरे, एवढं लांबून लाईन लागेल आहे, बेहिसाब लाईन लागेल आहे. अरे अरे अरे, काही शक्य नाही आपलं दर्शन होणं. तर मित्रांनो ते तिकडं ती अंगण पाहा कोणतं तरी मंदिर आहे त्या तिकडं. तर निवांत येऊ एका दिवशी परत, जत्रेच्या दिवशी ना जमणारच नाही दर्शनाला. इकडे कोणी लांब बारी फार भरपूर लांब आहे. तर चला मित्रांनो जातो जत्राचा एन्जॉय घेतो. मंदिराचं मंदिर तुम्हाला मी दाखवेलच नंतर निवांत कधी आले हो आणि घेईल दर्शन. तर चला जत्रात आता खरेदी करू. तर मित्रांनो इकडे नाश्ता करायला थांबलोय आणि समोर पुकार राहिले का पोरगे हरवले, तर पोरगी रडू राहिले माईक मध्ये पा. तर मित्रांनो आज जत्राला पोरं सोरा घेऊन आले ना, तर थोडंसं व्यवस्थित सांभाळून बिभाळून काळजी घेऊन पोरं पुकार राहिले, पोरगी रडू राहिले त्यांच्यापाशी माईकमध्ये. आणि आम्ही इकडे आलो नूडल्स खायला, चायना नूडल्स. तर चला घेतो नाश्ता करून आणि दोन चादरी घेतल्या बा आम्ही हजार हजार रुपयाला मोठ्याल्या डबलच्या. तर मित्रांनो त्र्यंबकेश्वर यात्रा म्हणजे एकदम फेमस, चादरींला फेमस. जिकडं तिकडं डोक्यानं चादरी चादरी दिसतात त्या पा, सगळे का चादरी दिसते. इकडे ना थोडे योग्य दरात भेटत्यात, चांगल्या भावात भेटत्या. तर जिकडे तिकडे चादरींचीच वजी दिसता पुढं माग. तर मित्रांनो आम्ही घेतल्या दोन चादरी आणि आता चाललो, नाश्ता बिष्टा केला, आता दळतो आता घरी. शेळ्या बकऱ्या दुसऱ्यांकडे यायला जास्त वेळ काय हिंडतो फिरतो नाही. आणि आम्ही चादरींसाठी स्पेशल येलो होतो.
शंभर रुपयाला बाजारामध्ये दीडशे ते दोनशे.